शेती माझी प्रयोगशाळा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात थोडक्यात अंदाज व्यक्त करणार आहे. आपण महाराष्ट्राचा परतीच्या पावसासंदर्भातील अंदाज आज घेणार आहोत. त्या संदर्भातला हा विशेष व्हिडिओ आहे. आपण त्या अगोदर या आठवड्यामध्ये म्हणजे चौदा ऑगस्टपर्यंत जो पाऊस झालेला आहे त्याची जर एकूण निरीक्षणं केली तर संपूर्ण महाराष्ट्रात एकही जिल्हा असा नाही की ज्या ठिकाणी सरासरी एवढा पाऊस झाला आहे. म्हणजे बहुतांश महाराष्ट्रामध्ये पाऊस कमी झालेला आहे. मात्र चौदा ऑगस्टपर्यंत म्हणजे आपण अडीच महिने जो मान्सून बरसला आहे त्याची सरासरी जर बघितली तर हिंगोली जिल्हा सोडता महाराष्ट्रात इतर सर्व जिल्ह्यांमध्ये नॉर्मल पाऊस झालेला आहे. सरासरीपेक्षा जास्त पाऊस देखील जवळपास तीस एक जिल्ह्यांमध्ये झालेला आहे. मात्र आपण सातारा, ठाणे, नंदुरबार या काही जिल्ह्यांमध्ये आणि इतर हिरव्या रंगामध्ये दाखवलेल्या जिल्ह्यांमध्ये सरासरीचा पाऊस आहे, तर इतर जिल्ह्यांमध्ये सरासरीपेक्षा थोडा जास्त पाऊस झालेला आहे. मात्र अतिवृष्टी कुठे अद्याप झालेली नाही. आता पुढचा काळ कसा असेल या संदर्भातील हा बारकाईचा अंदाज आहे. सुरुवातीला आपण एक्सटेंडेड रेंज मॉडेल गाईडलाईन्स या हवामान प्रणालीचा अभ्यास बघणार आहोत. बावीस ऑगस्टपर्यंत केवळ मध्य प्रदेश, पश्चिम भारत, पूर्व भारतात पावसाचा अंदाज देण्यात आला आहे. एक सिस्टम अरबी समुद्रात विकसित होण्याची शक्यता वर्तवलेली आहे. मात्र आपण बावीस तारखेपासून एकोणतीस ऑगस्टपर्यंतचा विचार केला तर विदर्भात पावसाचं प्रमाण वाढणार आहे, मध्य भारतात पावसाचं प्रमाण वाढणार आहे, पूर्व भारतात पावसाचं प्रमाण वाढणार आहे. जी सिस्टम अरबी समुद्रात तयार होईल ती कोकणात पाऊस देऊन जाणार आहे. त्यापुढे आपण बघतो की एकोणतीस ऑगस्ट ते पाच सप्टेंबर या काळात महाराष्ट्रात बहुतांश भागात मुबलक पाऊस होणार आहे आणि अरबी समुद्रात कर्नाटक केरळच्या दरम्यान सातत्याने कमी दाब राहणार आहे.
पुन्हा आपण बघतो की पाच सप्टेंबरपासून बारा सप्टेंबरपर्यंत सह्याद्रीच्या पर्वतरांगा, पूर्व विदर्भ असं पुन्हा पावसाळी वातावरण तयार होणार आहे. परंतु या चारही आठवड्यात बारकाईने निरीक्षण केलं तर महाराष्ट्रातील पाऊस उघडणार नाही, येऊन जाऊन राहणार आहे. त्याच्यामुळे सरासरी चांगला पाऊस या काळात होईल अशी अपेक्षा आहे. आणि या पुढच्या तीन आठवड्यापेक्षा आता जो काही पंधरा तारखेपासून बावीस तारखेपर्यंतचा आठवडा आहे या काळात थोडं पावसाचं प्रमाण हलकंसं कमी राहण्याची शक्यता आहे. मात्र पुढे पावसाचं प्रमाण वाढत जाणार आहे. आपण जर एकती एकत्रित स्वरूपात जी एफ एस मॉडेलचा अंदाज बघितला तर जवळपास एकतीस ऑगस्टपर्यंत काय होईल या संदर्भातील हा धावता अंदाज आहे. अरबी समुद्रामध्ये कमी दाबाचं क्षेत्र तयार होण्याचा अंदाज याही मॉडेलने दिला आहे. महाराष्ट्रामध्ये जोरदार पावसाची शक्यता सर्वदूर याही मॉडेलने व्यक्त केली आहे. शेवटचा आठवडा अधिक पावसाचा राहील असा देखील अंदाज या मॉडेलने व्यक्त केला आहे. याला जोडून आपण एक ई सी एम डब्ल्यू एफच्या ए एफ एस मॉडेलचाही अंदाज बघणार आहोत. या मॉडेलने देखील आपल्याला दिसतंय की एकोणीस तारखेनंतर किंवा वीस तारखेनंतर महाराष्ट्रात जोरदार पावसाला सुरुवात होईल. अरबी समुद्रामध्ये पूर्व भारतामध्ये सिस्टम्स तयार होण्याची शक्यता वर्तवलेली आहे आणि त्याचा परिणामस्वरूप महाराष्ट्रामध्ये जोरदार ते अतिजोरदार पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. एकूणच भविष्यामध्ये बंगालच्या उपसागरात होऊ घातलेल्या कमी दाबांमुळे विदर्भात पावसाचं प्रमाण अधिक वाढेल आणि कोकणातही जोरदार पाऊस अजूनही होणार आहे असेच पुढील अंदाज स्पष्ट होत आहेत. मात्र संपूर्ण भारताचं निरीक्षण करता महाराष्ट्रात मुबलक पाऊस होईल असा देखील त्याचा अंदाज आहे. हे एक मॉडेल आहे ज्याने सप्टेंबर महिन्यामध्ये विदर्भात अधिक पाऊस आणि उर्वरित महाराष्ट्रातही समाधानकारक पावसाचा अंदाज स्पष्ट केला आहे. ऑक्टोबर महिन्यामध्येही या मॉडेलने मोठ्या प्रमाणात पाऊस महाराष्ट्रात राहील असा अंदाज व्यक्त केला आहे. परंतु पावसाचं प्रमाण हे पूर्व विदर्भ आणि दक्षिण मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र असं अधिक राहण्याची शक्यता ऑक्टोबरमध्ये आहे. म्हणजे ऑक्टोबरमध्ये देखील संपूर्ण महाराष्ट्रात पाऊस असणार आहे. नोव्हेंबर महिन्यामध्ये देखील पावसाची शक्यता राहील. कमी दाबाचं क्षेत्र अधूनमधून तयार होईल, त्यामुळे महाराष्ट्रात विरळ पाऊस हा किंवा हलक्या स्वरूपाचा पाऊस हा दक्षिणी पट्ट्यातून म्हणजे पश्चिम महाराष्ट्र अगदी मध्य महाराष्ट्रापर्यंत हलक्या स्वरूपात असं एक पावसाचं क्षेत्र राहण्याची शक्यता कायम आहे. एन एम एम ई नावाचं हे मॉडेल आहे. याने देखील मध्य भारत, गुजरातमध्ये पावसाचं प्रमाण सप्टेंबरमध्ये अधिक राहण्याचा अंदाज व्यक्त केला आहे. संपूर्ण महाराष्ट्रात समाधानकारक पाऊस सप्टेंबरमध्ये असणार आहे.
आणि पावसाचं प्रमाण ऑक्टोबरपर्यंत राहण्याची शक्यता आहे. ऑक्टो आपण सप्टेंबरमधील लानिनाची कंडिशन बघितली तर zero point four La Nina positive कंडिशनमध्ये असणार आहे आणि त्यामुळे सप्टेंबरमध्ये पावसाचं प्रमाण अधिक राहण्याची शक्यता आहे. हवामानातला एक मोठा बदल नोंदला जातोय. निगेटिव्ह असलेला I O D हा झिरो पॉईंट तीन अंशाने सप्टेंबरमध्ये पॉझिटिव्ह होताना दिसतोय आणि त्यामुळे अतिशय आनंदाची गोष्ट आहे. त्यामुळे आपल्याला सप्टेंबरमध्ये देखील अतिशय समाधानकारक असं पावसाळी वातावरण राहण्याची शक्यता आहे आणि आपला हा तसा शेवटचा महिना आहे. शिवाय ऑगस्टचा शेवटचा मै आठवडा आणि सप्टेंबर महिन्यात होणारा मुबलक पाऊस हे परतीच्या पावसाचे सर्वात महत्त्वाचे कालावधी आहे. परतीचा पाऊस हा सप्टेंबरच्या शेवटच्या आठवड्यात सुरू होईल आणि जवळपास तो नऊ ते दहा ऑक्टोबरपर्यंत परतीचा प्रवास करणार आहे. महाराष्ट्रातून पासून दहा ऑक्टोबरपासून तर सोळा ऑक्टोबरच्या दरम्यान महाराष्ट्रातून मान्सून माघार घेईल. सप्टेंबरमध्ये सर्व मॉडेल लानिना पॉझिटिव्ह असल्याचं दाखवत आहेत. लानिना हा उरलेल्या मान्सूनसाठी सकारात्मक राहणार आहे. तर ऑक्टोबरमध्ये लानिना अधिक प्रमाणात तीव्र होत असल्यामुळे ती एक चांगली बातमी आहे आपल्यासाठी. मात्र महाराष्ट्रातून यावर्षी मान्सूनचा परतीचा प्रवास हा ऑक्टोबरमध्ये होईल. आपण यापूर्वी यावर एक स्वतंत्र व्हिडिओ प्रसिद्ध केला होता आणि त्यावेळेस काही मॉडेल I O D negative तर काही मॉडेल पॉझिटिव्ह दाखवत होते आणि त्यामुळे I O D हा न्यूट्रल राहील असं आपलं मत होतं. परंतु आता अतिशय स्पष्ट अशा प्रकारचा अंदाज आलेला आहे. पॉझिटिव्ह I O D सप्टेंबरमध्ये असल्यामुळे आणि लानिना ही तीव्र स्वरूपात सक्रिय होत असल्यामुळे महाराष्ट्रात मुबलक पाऊस या काळात पडेल, भारतात मुबलक पाऊस पडेल, मान्सूनचा परतीचा प्रवास लांबेल. ऑक्टोबरमध्ये I O D थोडा न्यूट्रल होण्याची शक्यता आहे. त्यामुळे ऑक्टोबरमध्ये फार पाऊस पडणार नाही, परंतु पहिले दोन आठवडे पावसाळी असतील. परंतु या दोन्ही आठवड्यामध्ये ऑक्टोबरच्या मान्सूनचा परतीचा प्रवास सक्रिय असेल. आपण जर नोवा या संस्थेने दिलेल्या लानिना संदर्भातील अंदाजामध्ये सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबरमध्ये साठ टक्क्याच्या वरती लानिना सक्रिय राहणार आहे.
तर तोच ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबरमध्ये सत्तर टक्के, तर नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारीमध्ये सत्तर टक्क्यावर पोहोचणार आहे. नंतर त्याची उतरती कळा सुरू होणार आहे डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी. यावर्षी उरलेल्या मान्सूनवर लानिनाचा प्रभाव आहे आणि लानिना हा उत्तम पाऊस देणारा घटक आहे हे आपल्याला सर्वांना माहिती आहे. त्यामुळे त्याला फक्त I U D जर निगेटिव्ह असेल तर हा घटक फारसा परिणामकारक ठरत नाही. परंतु सुदैवाने दोन्ही घटक सकारात्मक असल्यामुळे यावर्षी मान्सून, उरलेला मान्सून हा अतिशय मुबलक बरसणार आहे. फार अतिवृष्टी वगैरे होईल असं काही म्हणता येणार नाही, परंतु सप्टेंबरमध्येही समाधानकारक पाऊस असेल. मान्सून हा सप्टेंबरच्या शेवटच्या आठवड्यापासून तर जवळपास सोळा ऑक्टोबरपर्यंत परतीचा प्रवास पूर्ण करेल. परंतु आपला अंदाज आहे की त्याचा प्रभाव हा सहा सात ऑक्टोबरपर्यंतच अधिक प्रमाणात राहील. नंतर अतिशय हलक्या स्वरूपात त्याचा प्रभाव राहील. त्यामुळे महाराष्ट्रातून मान्सूनचा प्रभाव जवळपास दहा तारखेपर्यंत राहू शकतो असा अंदाज आहे. त्यामुळे यावर्षी परतीचा पाऊस हा मध्यम ते थोडासा जोरदार अशा स्वरूपाचा राहील. किती प्रमाणात कमी दाब निर्माण होतात यावर सर्व बाबी अवलंबून असतील. शेवटचा ऑगस्टचा आठवडा आणि जवळपास संपूर्ण सप्टेंबर महिना हा पावसाळी राहणार आहे. त्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रातील पाणी तलाव हे मुबलक प्रमाणात भरतील, सर्व नद्या प्रवाहित होतील, सर्व बंधारे भरतील, सर्व बोर विहिरींना मुबलक पाणी येणार आहे. फक्त एकच लक्षात ठेवा की काही भागात ही दरवर्षीच अतिवृष्टी होत असते, ढगफुटी सदृश्य पाऊस होत असतो. परतीच्या पावसामध्ये कमी कालावधीत अधिक पाऊस होतो आणि त्याला आपण ढगफुटी म्हणतो. त्यामुळे अशा प्रकारच्या घटना काही महाराष्ट्रात घडू शकतात. आता इथून पुढे पडणारा पाऊस हा मेघगर्जनेसह विजांच्या कडकडासह पडणारा असतो. थोडा वादळी वारा त्यामध्ये असतो, कारण कमी दाबांचा प्रभाव वाढलेला असतो. त्यामुळे या सा-, सर्व बाबी शेतकऱ्यांनी लक्षात घ्याव्यात. एकूणच ऑगस्ट महिन्याची पंधरा तारखेपासून पुढील वाटचाल उत्तम असल्यामुळे सरासरी एवढा पाऊस ऑगस्टमध्ये नोंदला जाईल, कारण पहिला आठवडाही ऑगस्टचा चांगला आहे, दुसऱ्या आठवड्यात पाऊस कमी झाला आहे.
तिसरा आणि चौथा आठवडा हे पावसाळी आहे. ऑगस्ट बरोबरच सप्टेंबर महिनाही समाधानकारक पावसाचा चारही आठवड्यामध्ये आहे. त्यानंतर ऑक्टोबरचाही पहिला आठवडा पावसाळी आहे. त्यामुळे एकूणच मान्सूनची सरासरी ही एकशे सहा ते एकशे सात टक्क्यापर्यंत पोहोचण्यास मदत होणार आहे. कारण आत्तापर्यंत झालेला मान्सून हा एकोणतीस टक्के हा सरासरीपेक्षा अधिक बरसल्याची नोंद हवामान खात्याकडे झाली आहे. त्यामुळे मान्सून सरासरीपेक्षा जास्तच बरसणार आहे. आणि या वर्षीचे अंदाज जूनमध्ये जरी चुकले असले तरी जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबरमध्ये ते बरोबर आल्यामुळे आणि जुलैने उच्चांक केल्यामुळे एकूण त्यालाच पुढील दोन महिन्याची साथ मिळाल्यामुळे एकशे सात टक्के पावसाची नोंद महाराष्ट्रात पूर्ण होईल आणि हा आपला यावर्षी दिलेला अंदाज देखील खरा ठरणार आहे. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.